एमके फाउंडेशन गरजवंतांना दारापर्यंत जाऊन आईचीच भूमिका निभावत असल्याचे प्रतिपादन मंद्रुपचे पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांनी केले. बसवनगर, तालुका दक्षिण सोलापूर येथे दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील पोलीस पाटील यांचे तुळशी रूप आणि प्रमाणपत्र देऊन पोलीस पाटील दिनानिमित्त आयोजित सत्काराच्या वेळी पोलीस उपनिरीक्षक करपे बोलत होते. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे, भाजयुमोचे जिल्हा उपाध्यक्ष बनसिद्ध वडरे, श्रीकांत बर्ले, बिरप्पा बिराजदार, रोहिणी पवार, श्रीशैल पाटील, लक्ष्मीपुत्र आंदेवाडी, विजय बावकर, रेहमान अत्तार, संतोष बनसोडे, सविता येळमेले, रेश्मा पठाण, श्रीदेवी कोळी, लक्ष्मीबाई बनसोडे, वैशाली मोरे, लालबी हनुरे, विजय गावडे, निसार अत्तार, आमसिद्ध सलगरे, सैपन बेगडे, धर्मराव कोळी उपस्थित होते. महादेव कोगनुरे म्हणाले की, समाजाच्या शेवटच्या घटकाच्या संपर्कात राहून शासन आणि समाज यांच्यातील दुवा म्हणजेच पोलीस पाटील. अशा घटकाचा गौरव करण्याचा प्रयत्न केला. मी सुद्धा गरिबीचे चटके सोसले आहेत. शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती शक्य होणार नाही हे जाणून मी विद्यार्थ्यांच्या दारात जात आहे. शेवटच्या क्षणापर्यंत समाजाच्या ऋणात राहीन. अमित कुमार करपे म्हणाले, पोलिसांचे खरे कान आणि डोळे पोलीस पाटील आहेत. कोविडसारख्या काळात पोलीस पाटील यांचे काम उल्लेखनीय ठरले आहे. एमके फाउंडेशनचे काम गरजवंतांच्या दारापर्यंत जाते. तळागाळातील लोकांचे अश्रू पुसण्याचे काम ते करतात. आईसारखेच काम या फाउंडेशनचे सुरू आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उषा बामणे यांनी केले, तर आभार बनसिद्ध वडरे यांनी मानले. अशोक पुजारी, रेहमान अत्तार आदींचेही यावेळी भाषण झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रविकांत चांदोडे यांनी केले, तर सूत्रसंचालन उषा बामणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक पुजारी, सैपन बेगडे, विजय गावडे, धर्मराज कोळी, कुमार बगले, नागनाथ उंबरचे, तुकाराम काटकर तसेच फाउंडेशनचे पदाधिकारी, संचालक व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.